सुरुवातीत ना.
बाळूमामाचं चांग भलं.
बोला बोला बाळूमामाच्या नावानं चांग
भलं. नमस्कार, Sai Radium Dhoki या यूट्यूब चॅनलमध्ये मी सतीश कांबळे आपलं मनपूर्वक ह्या ठिकाणी स्वागत करीत आहे. आपण ह्या सध्या श्री संत महान असे संत असलेले श्री संत बाळूमामा यांच्या मंदिरामध्ये आलेले आहोत. आणि हे मंदिर जे आहे श्री संत बाळूमामाचं, हे मुरुड तालुका जिल्हा लातूर या ठिकाणचं अतिशय असं हे महान असं मोठंसं मंदिर आहे. आणि ह्या ठिकाणी बहुसंख्य लोक येतात. आपले जी संसारामध्ये अडीअडचणी येतात किंवा शारीरिक व्याधी असतात किंवा जी प्रत्येक माणसाच्या मागं काही ना काही शुक्ल काष्ट असते, तर त्या शुक्ल काष्टाचं या ठिकाणी ह्या बाळूमामाच्या मंदिरासमोर येऊन आपले जी काही जीवनात जे काही संकट अडीअडचणी असतात ते ह्यांना इथं ह्यांच्यासमोर मांडतात आणि त्याच्यातून त्यांना बाळूमामाच्या साक्षात्कारानं आपल्या जीवनामध्ये परिवर्तन या ठिकाणी घडते. त्याच्यासाठी थोडं थोडं म्हणजे किमान एक 4 ते 5 वाऱ्या बाळूमामाच्या या ठिकाणी मंदिरात येऊन कराव्या लागतात. आणि त्यांच्या दर्शनानं आपलं शरीरामध्ये काही अडीअडचणी व्याधी असतात त्या दूर हे बाळूमामा या ठिकाणी करत आलेले आहेत. आणि त्या ठिकाणी लोकांच्या जीवनामध्ये एक हर्षोल्लास आनंद या ठिकाणी बाळूमामाच्या दर्शनानं नेहमी वारंवार घडत आहे. तर आपल्याला ह्या ठिकाणी ह्या बाळूमामाचे जी मठाधिपती आहेत संत श्री बल्लूजी महाराज, या ठिकाणी आपल्याला ह्या मठाचं महत्त्व किंवा महात्म्य काय आहे ते आपल्याला प्रत्यक्ष सांगणार आहे. तर ह्या ठिकाणी आता बल्लू महाराज आपल्याला या ठिकाणी त्यांनी आपल्यासाठी वेळ काढला आणि ते आपल्याला माहिती देणार आहे. व्हिडिओ पूर्णपणे पाहत राहा तुम्ही.
बाळूमामाच्या नावानं चांग भले, बिरुदेवाच्या नावानं चांग भले, खेलोबाच्या नावानं चांग भले. पहिल्यापासून मला बिरुदेवाचा आणि खेलोदेवाचं देवदेव करायचं आणि आईवडिलापासून ते आमच्या घराण्यातच चालत आलेलं आहे. नंतर 2001मध्ये बाळूमामाच्या आदमापूरला जाऊन तिथं नवस केला होता की बाळूमामाच्या मेंढ्या मुरुडला याव्या म्हणून. मुरुडला मेंढ्या येण्यासाठी कमीत कमी 5 वर्ष लागलं. 2005मध्ये मुरुडला मेंढ्या आल्या, त्यावेळेस हे मंदिराची स्थापना झालेली आहे.
तेव्हापासून जी काही भक्त येतात आरतीला, भंडारा चिमटभर भंडारा, फक्त बाळूमामाचा चिमटभर भंडारा घेऊन गेले त्यांचं काम. काही अडचणी असो त्यांनी अडचण त्यांची दूर होते आहे. मी आपण असं बाळूमामाची अशी ताकद, एवढी भयानक ताकद आहे, ज्यावेळेस ती मेंढी आल्या त्यावेळेस कळालं, तेव्हा ठरवलं की आपण बाळूमामाचं मंदिर बांधायचं, बाळूमामाची मरेपर्यंत सेवा करायची. आणि मंदिर बांधताना एवढी तयारी केली की आपण उद्या मेल्याच्या नंतर हे जे बांधलेलं आहे याच्यातच समाधी, हे 9 फूट खोल आहे, याच्यामध्येच आपण समाधी घ्यायची मामाच्या पायापाशीच. पूर्ण जीवन बी त्याच्या पायापाशी जगायचं आणि मेल्याच्या नंतर बी त्याच्या पायापाशीच राहायचं, असा संकल्प करून हे मंदिराची अशी स्थापना केली. या ठिकाणी रविवार, अमावस्या, पौर्णिमा आरती होते, महाप्रसाद होते. गरजू लोकांना इथं कुणाला काही राहायला आसरा नसेल, कोणी सांभाळत नसेल, अनाथ असतील, मी इथं सांभाळतो, त्यांची सेवा करतो. जशी माझी मायबाप तसेच इतर लोकांची बी इथं या ठिकाणी मायबाप म्हणून मी त्यांची सेवा करतोय. आणि आता उद्याच्याला वारीचं सांगू ना. जय बाळूमामा, बिरोबाच्या नावानं चांगलं. आमच्या आईवडिलापासून पूर्वीपासूनच ही बिरुदेवाची आणि बाळूमामाची काय 2001 पासनं त्यांची सेवेला चालू आहे. बाळूमामाचं मंदिर आपण 2005 मध्ये बांधलं आणि बाळूमामाच्या सेवेला आपण 2001 पासनं चालू केलं. आणि या ठिकाणी <clears throat> हे जे आहेत असेच बाळूमामाने मेंढ्या राखल्या, कृष्णानं गायी राखल्या, बिरोबाने मेंढ्या राखल्या, खेलोबानं म्हाळिंगरायानं सगळ्यांनी मेंढ्या राखल्या. तसंच माझे हे चुलते आहेत, माझ्या वडिलाचे थोरले भाऊ, ते पण जन्मल्यापासून जन्म मरेपर्यंत फक्त गाईची सेवा केली. अंगावर काहीच नव्हतं, असं शर्ट नव्हतं, काही नाही, फक्त धोती आणि एक धोत्राचं पटकर खांद्यावरती. त्यांच्या शर्ट नव्हतं, शर्टला किसा नव्हता, कुणाकोण ए हातामध्ये जन्मल्यापासून मरेपर्यंत हातामध्ये त्यांनी कसलाही कुणाचा एक रुपया न घेता त्यांनी पूर्ण आयुष्य जगलंय. त्यांची आता 3 मुलं आहेत, त्यांचंही व्यवस्थित आहे सगळं. पण माझ्याच घरामध्ये देव माणूस होता म्हणून आधी पहिली मूर्ती माझ्या चुलत्याची, यांचं भगवान दादा असं नाव होतं, म्हणून हे जे मठ आहे हे मठच मी भगवान दादा मठ असं या मठाचं नाव टाकलं. आणि बिरुदेवाची, खेलोबाची, माळिंगरायाची पूर्ण या ठिकाणी मंदिरं स्थापना करून कार्यक्रम, ज्यांना कोणी सांभाळत नाहीत त्यांना या ठिकाणी आसरा देण्याचं काम वर्षे, 2 वर्षे, 5 वर्षे, ज्यांना जोपर्यंत राहायचं तोपर्यंत या ठिकाणी मी सांभाळतोय.
या ठिकाणी दुरून आलेले लोक 5 दिवस 11 दिवस या ठिकाणी मुक्कामाला राहतात. त्यांना सुद्धा पूर्ण जेवणाचं व्यवस्था ही याच मठाच्या बाळूमामाच्या देणगीतनं त्यांची व्यवस्था या ठिकाणी केली जाते. या ठिकाणी अमावस्या, पौर्णिमा, रविवार या ठिकाणी मोठा आरतीचा कार्यक्रम असतंय. माझ्या बिरुदेवाची, खेलूदेवाची आणि बाळूमामाची अशा तिन्ही देवाची या ठिकाणी आरती होते. मला आमच्या चुलत्यापासूनच देवाचा नाद लागला लावतोय.
मुख्य बाळूमामाचं मंदिर तुम्हाला दाखवलं, त्याच्या बाजूला हे दुसरं मंदिर आहे. तर हे कशाचं मंदिर आहे आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. तर हे मला सांगा की हे मंदिर कशाचं आहे?
बिरुदेवाच्या नावानं चांगलं. हे आमचे बिरुदेव, हे हुलजंती माळिंगराया, आरेवाडी बिरोबा, हे त्यांचंही मूर्ती या ठिकाणी बसवलेली आहे. आणि हे समोर आहे हे पट्टणकडोलीचं विठ्ठल बिरदेव, पट्टणकडोलीचं विठ्ठल बिरदेव. ह्या दोन्ही देवाची, विठ्ठलाची आणि बिरुदेवाची हे तांदळे आहेत. जसे आदमा पट्टणकडोलीमध्ये मेन आंध्रा, कर्नाटक, महाराष्ट्र ह्या तीन राज्याचं देवस्थान पट्टणकोडोली कोल्हापूर जिल्ह्यामध्ये हातकणंगले तालुका याच्यामधले त्यांचं मेन ठिकाण आहे. त्या त्या ठिकाणी जसं आत्मलिंग त्यांनी त्या ठिकाणी ठेवलेलं आहे, त्या लिंगाची स्थापना पण या ठिकाणी विठ्ठल बिरदेवाची केलेली आहे. आणि हुलजंती माळिंगरायाचा बिरोबा, काशीलिंग बिराप्पा, नवल्या गारुड्या त्यांची मूर्ती या ठिकाणी स्थापन आहे. ती पलीकडे आहे ती माळिंगरायाचे तांदळ आहे. आणि हे ते माळिंगराया आणि देवाच्या डाव्या हाताला आहे ते हे खेलोबा. खेलोबा म्हणजे अंजनगाव, जी पट्टणकोडोलीचं विठ्ठल बिरदेवाचं देवस्थान आहे तिथले मेन मानकरी पुजारी भाकणूकार नानादेव वाघमोडे फरांडे महाराज. आता त्यांची या 2-3 दिवसावर यात्रा आहे 12 तारखेला रविवारी. तर हे असं ह्या देवस्थानचं या भगवान दादा मठामध्ये आम्ही यांची स्थापना केलेली आहे आणि त्याची नित्यनेमाला रोजच्या रोज देवाची सेवा चालू आहे. आलेल्या लोकाला भुकेलेलं जेवण, अन्नदान या ठिकाणी 12ही महिने 24 तास या ठिकाणी अन्नदान होत आहे. हे बी लोकांच्या देणगीतनंच लोकच देते, तेच आम्ही बनवून त्यांना खाऊ घालतोय. आम्ही कुठं जात नाही. पण देवापाशी आल्याच्या नंतर देवाला नवस केल्यावर देव पूर्ण केला. आतापर्यंत 20-25 वर्षामध्ये असं जो बी भक्त आलाय आणि देवाच्या आरतीला बसलाय, देवाच्या समोर बसून नवस केलाय आणि त्याचं नाही झालं असं कामच झालं नाही. सगळ्यांनी नंतर वारीला आल्यानंतर सांगितलं की आमचं व्यवस्थित झालंय. अवश्य एकदा बाळूमामा मंदिरला मुरुडला भेट द्या. जय बाळूमामा.
ह्या ठिकाणी मुरुड येथील श्री संत बाळूमामा ह्यांच्या मुख्य मंदिर दाखवलं. परत त्याच्या साईडलाच ह्या दुर्गा माता दोन मूर्त्या या ठिकाणी ठेवले आहेत. तर मला सांगा की ह्या दोन मूर्त्या ह्या ठिकाणी कशासाठी ठेवल्या आहेत?
इथं आम्ही पुण्यश्लोक अहिल्यादेवी नवरात्र उत्सव, वार्षिक उत्सव साजरा करतोय.
हां,
नंतर वर्षभर कुठे ठेवायचे म्हणून इथं मंदिरामध्ये ठेवून आम्ही वर्षभर त्याची सेवा करतो या ठिकाणी.
बरं, अतिशय चांगली गोष्ट आहे.
एक आंबाबाई आणि एक येडामाई असं दोन्हीचे या ठिकाणी आम्ही वर्षभर पौर्णिमेला त्यांची साडी बदलणं, रोज दिवावात करणं, या ठिकाणी सगळं त्यांची सेवा आहे. सकाळ संध्याकाळी निवद दाखवणं, चहा बनवला आम्ही चहा दाखवणं सकाळी, म्हणजे पूर्ण आपल्याला जसं लागते तसं आम्ही सगळं नैवेद्य जेवढे बी या मंदिरामध्ये देव आहेत तेवढ्याशी आम्ही तसे ते नित्यनियमानं सकाळी 9 वाजता जेवण, सकाळी 7 वाजता चहा, 5 वाजता त्यांची पूजा, असं हे नित्यनियम मी आणि माझा मुलगा पूर्ण घर परपंच आम्ही सगळ्यांच्या सेवेमध्ये आहेत.
हो, म्हणजे ह्या देवीची ज्या पद्धतीने आपल्या मनुष्य प्राण्याला गोष्टी लागतात त्याच गोष्टीची देवीला ह्या ठिकाणी अर्पण करून ही सेवा ह्या ठिकाणी श्री संत बाळूमामा यांच्या ह्या मठामध्ये केली जाते.
म्हणजे कसलीच आठवण राहत नाही 15 दिवस, एवढा माणूस त्याच्यात 20-21 वर्ष झालं.
तर मुरुड येथील बायपास, जे मुरुडचं बायपास आहे त्या ठिकाणीच हे श्री संत बाळूमामा यांचं
घरदार सगळं विसरून.
हो,
मंदिर आहे आणि अतिशय असं मोठं मोठं असं चांगला सभा मंडप ह्या ठिकाणी आपल्याला आढळत आहे.
येणार आहेत की महाराज यावेळेस आचार्य म्हणून त्याने
आणि ह्या ठिकाणी हे दोन मेंढी
त्या दिवशी मागटल्या वेळेसच म्हणले मी की माझ्या मेंढ्याला सुख लागू दे, एक बाळूमामाला बकरा आणून देतो म्हणल्यानंतर याने हे एक आज 3 वर्ष झालं त्यांच्या मेंढ्यामध्ये कसलीच अडचण नाही आहे. मेंढ्या गाबडत नाहीत, मरत नाहीत, काही अडचण नाही, रोगराई कसलीच नाही. असं बाळूमामाला नवस केला आणि त्याने पूर्ण केला. आम्ही त्यांनी इथं आणून सोडल्यानंतर त्याला आम्ही असं सांभाळतो याच ठिकाणी, देवळामध्येच त्याला जागा आहे, याच ठिकाणी आम्ही सांभाळतो.
या. तर ह्या ठिकाणी श्री संत बाळूमामा यांच्या ह्या ठिकाणी भंडारा ठेवलेला आहे. तर हाच भंडारा लावून प्रत्येकाच्या जीवनामध्ये बदल घडवण्याचं काम या ठिकाणी या मुरुड येथील श्री संत बाळूमामा या मंदिरामध्ये केलं जाते. तर असेच ह्या ठिकाणी एक भक्त आलेले आहेत की त्यांच्या जीवनामध्ये त्या बाळूमामाच्या सेवा केल्यामुळं काय बदल झाले आहेत स्वतः आपल्याला सांगणार आहेत.
हॅलो, या पीठ घेऊन
नमस्कार, माझं नाव नागेश विठ्ठल मोरे.
उद्याच्याला या दुपारून.
मी राहणार बेलूर, तालुका अहमदपूर, जिल्हा लातूर.
हो.
माझ्या आईला दवाखाना भरपूर केला, काही उपयोग झाला नाही. शेवटी पैसा सुद्धा वाया गेला, पण डॉक्टरचा रिझल्ट हाती येत नव्हता. मी असंच एका मित्राकडून ऐकलं होतं की मुरुडचे जे बाळूमामा आहेत तिथं घेऊन जा, तिथं गुण येईल.
आल्यानंतर पहिल्या दिवशी महाराजांची माझी भेट झाली. भेट झाल्यानंतर थोडा अनुभव आला मला. अनुभव आल्यानंतर परत आम्ही 2 दिवसांनी रिटर्न आलो. आणि 2 दिवसांनी रिटर्न आल्यानंतर इथं राहायला आलो. राहायला आल्यानंतर जो इम्प्रूव्हमेंट असतो रुग्णामध्ये, जो इम्प्रूव्हमेंट असतो तो दिवसेंदिवसांनी होत होता. त्याच्यानंतर मला थोडा विश्वास बसला आणि विश्वास बसल्यानंतर तिसऱ्या दिवसापासून जो अनुभव वेगळा आला तसा डॉक्टरपेक्षा वेगळा रिझल्ट आला मला. आणि त्याच्यानंतर अजून विश्वास बसला आणि आज जवळजवळ 6-7 दिवस झाले माझ्या आईचा आज कसलाच त्रास नाही आता. तर ज्याला कोणाला असा जर त्रास असेल तर तुम्ही कृपया करून इथे येऊ शकता.
मुरुड ते आदमापूर ह्या ठिकाणी इथून एक दिंडी किंवा पालखी ही ह्या ठिकाणी पायवारी प्रत्येक वर्षी असते. तर साधारण वर्षाच्या कुठल्या महिन्यामध्ये असते आणि कुठल्या तारखेला असते याच्याबद्दल आपण महाराजाकडून माहिती घेणार आहोत.
जय बाळूमामा. आम्ही या ठिकाणाहून 2005 पासून मुरुड ते आदमापूर पायवारी, पहिल्या वारीला या ठिकाणी एक 22 लोकांची दिंडी निघालती. आज 2024मध्ये ज्यावेळेस पालखी लोकसंख्या एक 1100 लोक, पूर्ण जातीचे लोक या ठिकाणी सर्व समाजाचे सोबत असून या दिंडीमध्ये 18 पगड जात घेऊन आम्ही आता ह्या वर्षी 2025ची दिंडी या ठिकाणाहून नोव्हेंबरच्या 5 तारखेला या ठिकाणाहून निघणार आहे. पहिला मुक्काम ढोकी गावामध्ये आहे. तरी ज्या बी भक्ताला या पालखीमध्ये येऊन देवाला आपलं साकडं, देवाला काही नवस करायचं आहे, आपण ह्या दिंडीमध्ये येऊ शकता. माझा नंबर 9890438351. तर संपर्क करा आणि 5 तारखेला या ठिकाणाहून बाळूमामाच्या दिंडीला सुरुवात होणार आहे. तरी सर्व भागी भक्तांनी बी आणि जी बाळूमामा भक्त आहेत, ज्यांना यायचं आहे त्यांनी ह्या नंबरला कॉन्टॅक्ट करून या. कमीत कमी 1500 लोकांची तर दिंडी यावर्षी या ठिकाणाहून अंजनगाव, पंढरपूर, आरेवाडी, पट्टणकडोली, मेतके, हे मेतके बाळूमामाचं सासरवाडीचं गाव, त्या ठिकाणी बी एक मुक्काम असतोय. आणि शेवटचा 14वा मुक्काम आमुष्याच्या आदल्या दिवशी आदमापूरमध्ये मुक्काम होणार आहे आणि दुसऱ्या दिवशी पहाटे 5ची आरती घेऊन पालखी माघारी येईल. तर ज्यांना कोणाला यायचं असेल त्यांनी येऊ शकता. जय बाळूमामा.
तर ह्या ठिकाणी हे निशुल्कपणे सेवा करीत आहेत. जर कोणाला दान आणि देणगी जर द्यायची असेल तर ह्या ठिकाणी तुम्ही देऊ शकताय यथेच्छ आपल्या मनाला वाटेल तेवढं, कारण हे बाळूमामाचं मंदिर हे समाज सेवेसाठी आहे, बरोबर ना?
हो.
तर हे खरोखरच ह्या ठिकाणी समाजाची सेवा होती. लोकांच्या अडीअडचणीतून हे लोकाला कसं मुक्त करता येईल त्याच्यासाठी बाळूमामाच्या आशीर्वादानं या ठिकाणी काम केलं जात आहे. आणि जर कोणाच्या शंका कुशंका अडीअडचणी असतील, कुणाला वाईट काही जीवनात गोष्टी घडत असल्या, काही लोक व्यसन असले तर व्यसनापासून सुद्धा मुक्ती या ठिकाणी या बाळूमामाच्या आशीर्वादानं ऑटोमॅटिक होती. त्यासाठी तुम्हाला या ठिकाणी येऊन भेट द्यावी लागणार आहे. तर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओ नवीन पाहणार असेल तर आपल्या Sai Radium Dhoki या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ इतर लोकांना पण शेअर करा, जेणेकरून ह्या मुरुड येथील बाळूमामाच्या मंदिरात लोक येतील आणि आपल्या जीवनातून जी दुःख असेल तर ते दुःख दूर करण्यासाठी या श्री संत बाळूमामाचा आशीर्वाद घेऊन ते दूर करतील आणि आपलं जे जीवन आहे ते आनंदाने
जय बाळूमामा. हे यूट्यूब चॅनल आहे, हे व्हिडिओ आहे, इतरांनाही पाठवा, तुम्ही बी लक्षात घ्या, सगळ्यांना तुम्ही बी सहकार्य करून हे बाळूमामाचं सगळ्याचे यूट्यूबचं चॅनल जे आहे त्याने सगळ्यांनी हे करा आणि दुसऱ्याला पण सांगा, व्हिडिओ दुसऱ्याला पण पाठवा. जय बाळूमामा.
तर अतिशय बाळूमामाचं पूर्ण ह्या मंदिराची माहिती आपल्याला महाराजांनी दिलेली आहे. तर महाराज, तुम्ही वेळेत वेळ काढल्याबद्दल तुमचा खूप खूप आभार आहे. धन्यवाद.